माझं नाव मच्छिंद्र विठ्ठल सावंत. मी राहणार सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणचा असून मी कामानिमित्ताने माझ्या बाहेर गेलेला असताना माझा कामानिमित्त माझा मुलगा गावाकडे मी पाठवला. लग्नाच्या विषयाने माझ्या चुलत भावाच्या घरचं लग्न होतं. त्या लग्नानिमित्त माझा मुलगा पाठवलेला असताना, माझा मुलगा माझ्या घरी असताना लोक रस्त्याला उभा होता, तर तिथून ही चार पाच पोरं गाडी घेऊन चालवत होते. तिथं एक त्याचा मित्र आणि त्याची बडबड चालली होती. त्यांनी समोरच्याने येऊन शिव म्हटलं, बाबा कशाला बडबड करताय? की तिथं त्यांची धक्काबुक्की झाली. धक्काबुक्की झाल्याच्या नंतर माझा मुलगा माझ्या घरी आला. घरी आल्याच्या नंतर नाता अनिल नाता शिंदे, माझा मुलगा घरी बसलेला असताना त्याच्या तोंडावरती वीट फेकून आणली. वीट फेकून आणल्याच्या नंतर माझ्या परिवारातला कुठला सदस्य नव्हता, नसलेला असून हे जखमी हालतमध्ये त्याच्यावरती त्याच्या अजून घरचे चार माणसं येऊन त्याला मारहाण परत चालू केली. परत केल्याच्या नंतर थोडं त्यांनी सुधीवर आल्याच्या नंतर मला त्यांनी फोन केला, पप्पा मला मारहाण झालेली आहे, तुम्ही लवकर या. मी गावाकडे आले असताना, मी गावाकडे आलो, आल्याच्या नंतर ती सगळे माणसं गायब झाले त्यातून. मी पोलीस स्टेशनला गेलो. ते पोलीस स्टेशनचे साहेब म्हटले, तुम्ही सरकारी दवाखान्यातून उपचार प्रमाणपत्र आणा, त्याच्यानंतर आपण कारवाई करू. त्याच्यानंतर ते रात्रीचा टायमिंग होता. आम्ही तिथं गेल्याच्या नंतर दवाखाना बंद असताना मग आम्ही सकाळी तिथं पोचल्याच्या नंतर आमची कंप्लेंट त्यांनी घेतली. घेतल्याच्या नंतर दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात आम्हाला त्यांनी पाठवलं. त्या मुलाला आम्ही नगर सिव्हिलमध्ये टाके टाकण्यासाठी आलो होतो. टाके वगैरे टाकले, त्याचा उपचार चालू आहे. जोपर्यंत आता आमच्या मुलाचा निर्णय लागत नाही आहे तोपर्यंत हे आरोपी जे आहेत, आम्ही चार लोकांचे नावं टाकलेले आहेत, तर त्या माणसं फिरतात. आम्ही दवाखान्यामध्ये जखमी असताना ते आमच्यावरती अनेक प्रकारे तुम्ही या, तुम्हाला मारहाण करू, तुम्हाला ह्या ठिकाणी असं असं करू आम्ही, अशा आम्हाला धमकी देऊ राहिल्यात. आम्हाला सर भीती आहे. आम्हाला ह्याचा लवकरात लवकर न्याय मिळावं ही नम्र विनंती.